आज आपण पाहणार आहोत दातदुखी, तोंडाचा वास येणे, दात चमकदार करणे आणि हिरड्यांमधून रक्त येणे यावर एक मोफत असा घरगुती उपाय. मित्रांनो, आपण आपल्या स्वयंपाकघरात नेहमी वापरतो तो ओवा. ओव्याचा वापर हजारो वर्षांपासून अनेक आजारांवर घरगुती उपाय म्हणून केला जातो. मित्रांनो, या ओव्यामध्ये सात टक्के कार्बोहायड्रेट, एकवीस टक्के प्रोटीन, सतरा टक्के खनिज, सात टक्के कॅल्शियम तसेच फॉस्फरस, लोह, potassium, sodium, riboflavin, thiamine, nicotinic acid तसेच काही प्रमाणात आयोडीन, साखर, सेपोनिन आणि कॅरोटीन आणि चौदा टक्के तेल असते. आज आपण या ओव्याच्या साहाय्याने किंवा ओव्याचा उपयोग करून दातदुखी, तोंडाचा वास आणि दात चमकदार करणे तसेच हिरड्यांमधून रक्त येणे यावर एक मोफत घरगुती उपाय पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला ओवा भाजून घ्यायचा आहे आणि त्या ओवा भाजून घेतल्यानंतर त्याची अशा पद्धतीची पूड तयार करायची आणि ही पूड तयार केल्यानंतर आपल्याला दररोज सकाळ आणि संध्याकाळी या ओव्याच्या पुडीने किंवा ओव्याची जी पावडर आहे या पावडरच्या सहाय्याने आपल्याला आपले दात घासायचे आहे. मित्रांनो, जर आपण दररोज सकाळ संध्याकाळ या पावडरने जर दात घासले तर आपले दात दातांमधील जो दातांवरील जो पिवळेपणा आहे तो पिवळेपणा दूर होऊन आपले दात पांढरे शुभ्र आणि चमकदार असे होतील. तसेच मित्रांनो, जर आपले दात दुखत असतील, दातांना जर कीड लागली असेल किंवा आपल्या हिरड्यांमधून रक्त येत असेल किंवा आपल्या तोंडाचा वास येत असेल तर एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण पाहता ओवा, त्या पातेल्यामध्ये एक ते दोन चमचे ओवा टाकायचा आहे आणि ते पाणी त्याला उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्यानंतर आपल्याला गाळणीच्या साहाय्याने ते पाणी गाळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गाळून घेतल्यानंतर हे पाणी थोडं कोमट होईपर्यंत थंड होऊन द्यायचं आहे आणि कोमट झाल्यानंतर या पाण्याने आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ या पाण्याने गुळण्या करायच्या आहे. मित्रांनो, जर आपण या पाण्याने दररोज नियमित जर सकाळ संध्याकाळ जर गुळण्या केल्या तर आपले दात दुखणार नाही, दातातील जी कीड आहे ती कीड निघून जाईल, तसेच हिरड्यांमधून रक्त येण्याचे बंद होईल आणि आपल्या तोंडाचा वास येणार नाही. अतिशय सोपा असा हा घरगुती उपाय आहे मित्रांनो, नक्की करून पहा, नक्कीच आपल्याला फरक पडेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.